मळेवाड कोंढुरे ग्रामपंचायत अंतर्गत स्वच्छता पंधरवडा अभियान सुरू असून राणी पार्वतीदेवी विद्यालय शाळा मळेवाड नंबर एकच्या वतीने मळेवाड जंक्शन येथे स्वच्छतेविषयी विद्यार्थ्यांनी पथनाट्यातून जनजागृती केली. यावेळी शाळेतून जकातनाकापर्यंत स्वच्छतेविषयी घोषणा देत रॅली काढून पथनाट्य सादर करण्यात आले. मुलांच्या कलागुणांची यावेळी उपस्थितांनी प्रशंसाही केली. यावेळी सरपंच श्रीमती मिलन पारसेकर, उपसरपंच हेमंत मराठे, शाळेतील शिक्षक श्रीमती शीतल वेंगुर्लेकर, संजय बांबुळकर, नम्रता देऊलकर, बालाजी बोळगावे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्रीमती स्नेहल मुळीक, शिक्षण पालक संघ व माता पालक संघ अध्यक्ष उपाध्यक्ष, सर्व सदस्य, ग्रामसेवक तसेच भालचंद्र सावंत, कर्मचारी सखाराम जाधव, सिद्धेश मुरकर, पोलीस पाटील दिगंबर मसूरकर, ग्रामस्थ, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Madan Murkar, Konkan live breaking, Malewad.
दरवर्षी हे अभियान सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत राबवले जाते. या अभियानाची थीम स्वभाव स्वच्छता व संस्कार स्वच्छता आहे. याचा अर्थ असा आहे की स्वच्छता ही आपल्या सवयी आणि संस्कारामध्ये असायला हवी. आमच्या राणी पार्वती देवी विद्यालय केंद्र शाळा मळेवाड नंबर एक स्वच्छता ही सेवा हे पथनाट्य सादर करीत आहोत.
गो बाय, ह्या काय करतो? मगापासून बघतोय, ह्या खेळात तुया कचरा लागतो. तिया माझ्यावर आळ घेतो. कारण तू करतोयस तसा. मी माझ्या घरातलं आणि बाहेरचं कचरो एकत्र नेऊन जाते. एवढं मोठं कचऱ्याचं ढीग करून ठेवलं तर तू करून ठेवलं. खोटं बोला नको, तू खोटं बोला नको. तुझ्या अंगणा बोला काय अर्थच नाही. काय आहे रोजची सकाळची?
अगं ती ऐकलंय का? महाराज इले ते चांगला कीर्तन करतं.
होय होय, मी त्यांचा कीर्तन ऐकतो.
ते बघा महाराज इले. चला चला त्यांचं कीर्तन ऐकून जाऊया.
अरे अरे माय बापा, हे काय करता? माझ्या पाया पडून काहीही उपयोग नाही. भावांनो, आपणच आपलं भलं केलं पाहिजे. अरे देव आपल्यातच आहे. म्हणा सर्वांनी माझ्या मागून, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा,
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा.
अरे अरे बघा जरा सगळीकडं कचरा नि कचरा. असा कचऱ्याचा ढीग केलास तर तुम्हाला व तुमच्या लेकरांना रोग होतील.
वा बाजूला, तुम्ही काय करणार नाही, मलाच केलं पाहिजे. वा बाजूला, स्वतः काम करत नाही, दुसरं काम करतो तर साहेब येऊ नका. आता बघा कसं चालू उजळं दिसतं. केर कचऱ्याची विल्हेवाट लावा, व्यसनापासून दूर राहा. देवकी नंदन गोपाला, गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा. वंदे
आपल्या आचरणात स्वच्छता अशा प्रकारे स्वीकारा की ती आपली सवय बनेल. म्हणा माझ्या मागोमाग, वंदे वंदे वंदे
मातरम, मातरम, मातरम. खरंच ग्रामस्थ हो, आपल्या गाव स्वच्छ, सुंदर, नीटनेटका ठेवा, रोगराईला दूर पळवा. धन्यवाद.
म्हणा सर्वांनी, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा,
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा,
गोपाळा गोपाळा
गव्हर्नमेंट हॉस्पिटल होतं.
गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा, गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा,
गोपाळा गोपाळा.